सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता सहावी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका, विषय गणित, वेळ आहे एक तास, एकूण गुण आहे वीस, वीस गुणांची सहावीची गणिताची पहिल्या घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासह या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विशेष म्हणजे ही संपूर्ण प्रश्नपत्रिका जी तयार करण्यात आलेली ही अध्ययन निष्पत्तीवर तयार करण्यात आलेली. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर मित्रांनो बघा, प्रश्न पहिला आहे, अ रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द निवडून लिहा. चार गुणांसाठी आहे, चार रिकाम्या जागा. संख्या रेषेवर शून्याच्या उजवीकडे डॅश डॅश या संख्या असतात, संख्या रेषेवर शून्याच्या डावीकडे डॅश डॅश या संख्या असतात. मोज संख्यांना डॅश डॅश असे म्हणतात. आणि कंसामध्ये अधिक आठ अधिक वजा तीन बरोबर या पद्धतीने रिकाम्या जागा विचारलेली. तर संख्या रेषेच्या शू रेषेवर शून्याच्या उजवी उजवीकडे ऋणसंख्या असतात, डावीकडे धनसंख्या असतात. मोज संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. आणि याचं उत्तर आहे प्लस पाच. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खाली चौकटीमध्ये लहान मोठेचे पणा ठरवायचे चिन्ह दिलेले आणि ते योग्य चिन्ह आपल्याला लिहायचं आहे. इथं संख्या दिलेली आहे एक दोन तीन चार. ओके, इथं बघा, आणि याचं इथं हे उत्तर देखील दिलेले आहे, चार याचे उत्तर आहे. चार मार्कासाठी हा प्रश्न आहे. पुढे जाऊया, खालील प्रश्न सोडवा. चार गुणांसाठी खालील आकृत्या पहा व कोनांचे प्रकार लिहा. खालील आकृत्या पाहून काय करायचंय, कोनाचे प्रकार लिहायचे, ए बी सी डी बघून घ्यायचे कोनाचे प्रकार. पहिला कोन आहे लघु कोन, दुसरा आहे काटकोन, तिसरा आहे प्रविशाल कोन आणि चौथा आहे सरळ कोन. हा कोणता कोन आहे? सरळ कोन. पुढे जाऊया, खालील उदाहरणातील संख्या चिन्हांचा उपयोग करून संख्या लिहा चार गुणांसाठी. एक पाणबुडी समुद्र सपाटीपासून पाचशे बारा मीटर अंतर खोलीवर आहे. हिमालयातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टची उंची समुद्र सपाटीपासून आठ हजार आठशे चाळीस मीटर आहे. जमिनीपासून एकशे वीस मीटर अंतरावर उडणारा पतंग आहे आणि भुयार जमिनीखाली दोन मीटर खोल आहे. तर बघा कसं लिहायचं, पाणबुडी पाचशे बारा मीटरवर आहे, खोलीवर आहे, तर पाचशे बारा मी, त्यानंतर आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मी, एकशे वीस मी आणि दोन मी या पद्धतीनं. त्यानंतर खालील प्रश्न सोडवा चार गुणांसाठी. सुलोचनाबाईची बेचाळीस एकर शेती आहे. त्यांनी त्या शेतीच्या दोन सप्तमांश भागात गहू लावला तर त्यांनी एकूण किती एकर जागेत गहू लावला? तर या पद्धतीने मित्रांनो हे करता येईल आणि शेवटी आपल्याला सुलोचना बारा एकर जागेत गहू लावला हे उत्तर आपल्याला शेवटी मिळतं या पद्धतीने सोडल्यानंतर. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.